नमस्कार मित्रांनो, तर आता माझ्या आंघोळीच्या पाणी झाले, जेवण हे केलं मी आणि आता गाडीवर चाललोय बघा मी. हो, ही आपली गाडी चावी. चाललोय आता कामावर. डिझेल घेतलंय हो इतक्या आला. तर आता जातो मित्रांनो कामावर. उशीर झाला, 8 वाजून गेले ते. कामावर घरी आलो. पोरांचा बघा चालू झाला खेळ. चको उतर, त्याला गाडी आवरत नाही अजून, ते पाय पोचत नाही त्या. उतर खाली.
उतर म्हणजे ऐकत जा.
तर मित्रांनो, आता मी बाजारला बी चाललोय आणि दवाखान्यात चाललोय. जरा सर्दी कणकणी आली आहे. पर चालला काय?
पोरा काय एखादी गाडी पुढे मागायला.
ए, थांबा, चहा ठेवते.
नग चार हवी बाहेर राहू दे की काय.
का?
अगो राजा, पोरां गाडी एखाद्या बारीला पाडून ठेवल. पोरगी पण येते अजून गाडी.
कालच्या नेतोय पोरी.
पल्ले केले पोरीला कळत नाही.
मग केवढ्यात पडल.
उगं काय उगं माणसाला आपण जायचं एकतर आणि ह्यांचं काय तर उगं कौतिक. या म्हणा माघारी पाडतीची, मला जाऊ द्या बाजारला.
आपल्या आपल्या नरडीला यायचं होता आला.
ए, ये लवकर.
उशीर झाला एकतर, 6 वाजले ते. जायचं बाजारला. परत काय गाळ गाबाळ आणायचं बाजारातलं गोळा करून. मित्रांनो, आता गाडीच घरी ठेवत नाही, आज कामावर घेऊन जातो मित्रांनो. आज बी नेलती कामावर, म्हणून आज गप बसली. आलो तर झालं चालू बघा ह्यांचं. ए ये, तू येणार आहे?
आता नको म्हणलं ना, आता म्हणताय तू येणार.
बरं राहू दे, माझी मी जातो.
सलाईन लावायची असली तर येते.
माझ सलाईन नाही, सर्दी पळस आलंय जरा, कणखणी आली.
एखादी बाटली लावून यावं, 17 वेळा दुखणं अंगात घेऊन बसायचं सवय लागली बे.
हां, इंजेक्शन केल्यावर का होतं? इंजेक्शन करायचं.
किती वेळा झाली इंजेक्शन करायला?
माझं काय करते मग? पित्ताच्या गोळ्या बिळ्या देईल डॉक्टर. या म्हणावं, बाद झालं. जरा आज पाऊस थोडा झाला चिरीमिरी. जरा 2 दिवस वारच होता, आज पाऊस आला. जरा थोडं वाजते मला तर आज. मित्रांनो, थोडा पाऊस पडला, चिखल बिखुल येऊन गार हवा सुटते, त्यामुळं काय कळत नाही बा. आले पडलं केलं उगं डोक्याला ताप होय. जरा सटकावायची पोरं, त्याशिवाय टाळ्या येत नाही. अभ्यासाला बसाय का होतं त्यांना?
ग बसत जावं का?
कशी उभं राहते?
हाक मार की पोरासनी, हाक मार पोर गाडी.
ती ये ना ती गाबडी म्हणून बघते ना.
जरा अजून आडवा जा, घे जा ती पिशवीन जा.
पिशवी दे, पिशवी दे. येतो काहीतरी माळवं बिळवं घेऊन.
वार नाही शान.
आले आले. त्यांना बी ते अगदी काय हे झाले होते, हसतच
विमान चालवल्यासारखं चालवते.
पडल दामाने येऊ दे. पड चाल ग बसा.
ओ रे.
उतरा आता बाजार. काय का असते पल्ल्यावर गाडी.
मला सायकल चालवायचं होतं.
हा पल्ल्यावर काय करायचं चके? गाडी पल्ल्यावर
पडतच नाही तर.
पडत नाही, सांगून पडते का?
त्याला झेपती का गाडी? तू पाय फेकत नाही त्याच्यावर वर बसला या.
कलवणाला काय आणणार आहे?
तू सांगेल ते आणतो. काय आणू?
मटण आणा, मटण. मी तर टिकतं.
अगं त्यात पैसे येते मग पॅन्टीत बाहेर आण.
10-5 रुपये द्या ना हो पप्पा.
पैसे आणते पॅन्टी.
हा ना, ना उशीर होतो. काय काय नाही.
इथंच उशीर करून पुण्या माळव ही दादा.
मंडई आणायची ना, काय आणायचं? शेंगा आणणार का? शेंगा गावच्या नेलत्या गावाच्या पावत्या.
ऐकता का?
अजून 500 देते मला म्हणजे.
वहिनीचं लगीन आलंय जवळ, त्यामुळे मला काहीतरी आणू.
आणजा घरातलं 500 दे म्हणजे मग बाजार होतील.
भात
ही दवाखान्यालाच 500 जाते त्याला. हा आण जपळ.
कालच्या होऊन बसायचं.
ती गोळ्या ठेव रे.
बघ ना, ए बघ ना.
बघू इकडं झालं का?
चके जा बरं अभ्यासाला बस.
अरे बघ ना. बरं, मला कबड्डी खेळायची.
जाऊ.
हा.
तुला मुस्काडात एक लावल्यावर कळेल का?
हा.
अभ्यासच बघा जरा. नुसती वह्या पुस्तकं आणून डिपो लावून ठेवलाय. अभ्यास गेला समजा गेलं.
शिकवायचं चालू कर दे.
हा आता महिना झाला शाळा चालू होऊन अजून शिकवत नाही ती का?
शिकवाय
हा
जा ते हे कर जा.
स्कॉलरशिप शिकवायला तास करायला पाहिजे.
स्कॉलरशिप राहू दे की दुसरं काय शिकवते ते का नाही ते?
शिकवते ती.
मग त्याचा अभ्यास करायचा जा. पण
त्याचा आम्ही गाडीच घ्या.
गाडीत अभ्यास होतो का?
मग
येत येत काय लागले सांगायचं, जा पळ.
17 गाव घ्यायचं
पुढचं बोलत जाऊ नको, अभ्यासच बघ. ते चालतंय मित्रांनो, येतो बाजारात आता जाऊ.
आज लयच उशीर झाला सगळं.
तर मित्रांनो आता आलो बघा बाजारनं. उशीर झाला यायला जरा, कठीण हे केले, दवाखान्यात गेलतो, आलो गोळ्या औषध घेऊन आणि बाजार बी आणला येतो. कठीण बघा अशी केली आता. या बघा, म्हणलं आता या बारी अशीच करावं कठीण. बघा कसं दिसते, भारी दिसते. तर बघा आता भज आणले ते पोरांनी खाऊन एवढं राहिले ते. तिकडे चालू आहे अंड्याची पोळी करायला.
हे बसून गेला पाणी. गेला पाणी.
बघा बुर्जी करते का?
पोळी करते.
बरं कर करावं. उशीर झाला मित्रांनो.
मटण आणतो म्हणलं म्हणून कालवण केलं.
आ
मटण आणतो म्हणलं म्हणून कालवण केलं.
नाही हवाई भाजीपाला आणला, अजून पिशवीत ठेवला तिकडे पड्यात. तर काय नाही बघा आता हो मेवा मेवा बी आणला पोरासनी भेळ करायला, असलं टोस्ट बी आणलं, बालुशा आणला, बालुशा पोरांनी खाऊन बघा एवढं राहिले मित्रांनो. आता माझ्या वाटणीला एवढं आले आणि सारीच्या वाटणीला. तर आता खाऊन घेतो थोडंसं, परत अंड्याची पोळी खायची आणि गोळ्या खायच्या आणि झोपायचं. संध्याकाळचं जेवण चालू आहे बघा. हो आपल्यासाठी स्पेशल अंड्याची पोळी बघा, मोठी पोळी चांगली 2-4 अंड्याची. तर आता समध्याचं जेवण झालं, मी एकटा राहिलो होतो, त्यामुळं आता अंड्याची पोळी केली, आता खायची. नवा गोळ्या गोळ्या आणले ते दवाखान्यातनं, खायचं आणि झोपायचं.